नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ प्रथमेश गीते आणि वसंत गीते यांनी घेतली शिवसेनेच्या निष्ठेची ठाम भूमिका शिवसेना महानगर प्रमुख प्रथमेश गीते म्हणाले जे लोक पक्ष सोडून जात आहेत त्यांना जाऊ द्या जे आजही आमच्यासोबत उभे आहेत तेच खरे एकनिष्ठ कार्यकर्ते त्यांच्याबरोबरच आम्ही काम करणार लहानपणापासून शिवसैनिक आहे माझ्या वडिलांनी पक्षासाठी झटून काम केलंय आता आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली निष्ठेने काम करत राहणार माजी आमदार वसंत गीते यांनीही थेट घणाघात केला आव्हान काही नाही पण ज्यांना पदाची लालसा आहे ज्यांना ईडीची भीती वाटते तेच लोक आज पक्ष सोडत आहेत हे सगळे चिखलात फसण्यासाठीच जात आहेत आमच्यात प्रवाहाच्या विरोधात जाण्याची धमक आहे बाळासाहेब उद्धव ठाकरे आणि राजसाहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला लढायला शिकवतं एका रात्री गुन्हा दाखल होतो दुसऱ्या रात्री मुंबईला जातात आणि तिसऱ्या दिवशी प्रवेश थांबवला जातो या सर्व प्रकारावर त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करायला हवं दरम्यान मराठी भाषेवरील पर्वाचा मेळावा जोरात होणार असल्याची घोषणा हि वसंत गीतेंनी केली नाशिकमध्ये राजकारणाचे रंग वेगवेगळे पण गीते बंधू मात्र एकनिष्ठतेच्या रेषेवर थांब सर्व अपडेट साठी पाहत रहा डेज न्यूज मराठी प्रतिनिधी एजात शेख नाशिक कारण इथे बातमी बनते मला असं वाटतं ही आव्हान वगैरे काही नाही जे स्वार्थी लोक आहेत ते जातील ज्यांना कायद्याची भीती आहे ज्यांना ईडी सी बी आयची भीती आहे ज्यांना पदाची लालसा आहे जे प्रभागात निवडून येऊ शकत नाही अशांना असं वाटतं की आपण सत्तेबरोबर गेलं पाहिजे पैसा मिळणार आहे आणि एवढ्या मोठ्या लोभ दाखवल्यानंतर ही मंडळी चालली आहे परंतु ज्याच्यामध्ये धमक असेल ना तो प्रवाहाच्या विरुद्ध पोहत असतो आणि हे सगळे जे जे आत्ता जे घडतं आहे आपल्या पद्धती ज्या पद्धतीने आपण बघतो आहे राजकारणाचा जो चिखल झालेला आहे चिखळामध्ये फसण्यासाठी ही सगळी मंडळी जाते असं मला वाटतं आणि बाळासाहेबांनी निश्चितपणे मी सांगतो राजसाहेब असो बाळासाहेब असो प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचं धाडस आम्हाला शिकवलेलं आहे आणि यांना पुन्हा एकदा तो प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याची ताकद निश्चितपणे उद्धव साहेबांच्या माध्यमातून राऊत साहेबांच्या माध्यमातून आदित्य साहेबांच्या माध्यमातून आणि मला असं वाटतं राजसाहेबांच्या माध्यमातून दोघांकडूनही मिळेल अनेक फोडाफोडीचं राजकारण चाललं हे थांबेल एक ना ना। ते निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या दोघाही भावांच्या आज तारखेच्या मेळाव्यासाठी आहे आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे तसाच राजकारणामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची सुरुवात झाली असं मला वाटतं आणि येत्या महापालिका जिल्हा परिषद आणि मुंबई महापालिकेमध्ये त्याची निश्चितपणे या ठिकाणी ती दाखवली जाईल चुनूक एवढा विश्वास त्या ठिकाणी मला आहे सुनीलबागू आणि मामा राजवाडे नाही मुळामध्ये सुनील बागूल मामा राजवाडे यांच्यावर जो काही तो गुन्हा दाखल झालेला आहे तर संपूर्ण शहराला माहिती आहे आणि त्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने तो वापर झाला का झाला हे त्यांनी आत्मपरीक्षण करणं भाग मामा राजवाडे असो सुनील बागुल असो यांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण इतक्या वर्ष ज्या पक्षामध्ये काढले त्या पक्षाच्या पद्धतीने अशा पद्धतीने जाणं चुकीचं आहे तुमच्यावर एखादा क शुल्लक गुन्हा दाखल होते आमच्यावर अडतीस अडतीस चाळीस चाळीस केसेस चालू आहेत मनसेच्या केसेस अजून चालू आहे शिवसेनेच्या केसेस अजून चालू आहे तिथं आम्ही कधीच डगमगलो नाही त्यामुळे हे किरकोळ गुन्ह्यामध्ये तुम्हाला तिथं गवलं काय आणि तुमच्यावर दबाव टाकला काय आणि तुम्हाला मुंबईला बोलवून घेतलं काय आणि तुमचा प्रवेश थांबवला काय हा हे आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे एका रात्री तुमच्यावर गुन्हा दाखल होतोय दुसऱ्या रात्री तुम्ही मुंबईला असतात आणि तिसऱ्या रात्री तुमचा प्रवेश होतो आहे हे आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे ही नाशिकची जनता परिवर्तनवादी आहे ही जनता सगळे बघते कशा पद्धतीने प्रवेश चालू आहे हो कशा पद्धतीने माणसं फोडायचं काम चालू आहे हो नगरसेवक आमदार खासदार याला उत्तर जनता दे आणि त्यांनी आत्मपरीक्षण करावं माझं मन प्रमाणिक मत आहे काल आम्ही एकत्र होतो परवा आम्ही काल तुमच्यावर केस झाली आज तुम्ही मुंबईला आहे आणि तुम्ही प्रवेश करताय या जनतेलाच आश्चर्य सगळ्या गोष्टीचं वाटतं आहे तुम्ही शक्तीवर सांगताय की नाही आपण कुठं जाणार नाही काही जाणार नाही मामा राजवाड्यांची बाबत तिथेच झालं घडलं आहे कुठला तरी दबाव निश्चितपणे या मंडळीवर आहे मामा राजवाडे असो सुनील बागोल असो इतर जी मंडळी प्रवेश करते त्यांच्यावर नक्कीच राजकीय दबाव हा निश्चितपणे आहे सर्वप्रथम मी पक्षप्रमुख मान्य उद्धवजी साहेब ठाकरे तसेच युवासेनाप्रमुख साहेब ठाकरे व आमचे मार्गदर्शक खासदार संजयजी राऊत साहेबांचं मी मनापासून धन्यवाद करतो पक्षाने जी पण जबाबदारी दिली ती पूर्णपणे मी पार पडेल आणि येणाऱ्या काळामध्ये कोण पक्ष सोडून जात आहे काय जातं आहे याच्याकडे लक्ष पक्ष वाढीच आपण प्राधान्य देऊ आणि आपल्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे आम्हाला लाभेलच तसे सर्व मी पक्षाच्या सर्व ज्येष्ठांचे पण आभार मानतो की त्यांनी माझं नाव सुचवलं आणि मला महानगर प्रभ पदाची जबाबदारी दिली किती आव्हानात्मक वाटतं पक्षाला आणि मी तुम्हाला आता सांगितलं की जे लोक पक्ष सोडून जातात त्यांच्याकडे लक्ष देता आपण पक्षाला शमुरान, शमुरान आप जे समोर येणारे आव्हान आहे ते पेरण्याची आम्ही क्षमता आहे आणि ज्या प्रकारे आपण समोरांना सामोरं जाणार आहोत त्याप्रकारे आपण पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करणं आता मार्ग ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे फार महत्त्वाचं आहे तर साहेबांचं पण मार्गदर्शन राहील त्याप्रमाणे आपण पुढची पुढची दिशा ठरवू या सगळ्या पक्षगळती ही आपण थांबवू शकत नाही ज्याला जायचं आणणार आहे आणि जे आहे ते आता पक्षात एकनिष्ठ आहे त्यांच्या सर्वांचं मार्गदर्शन करून आपण पक्षाची दिशा ठरवू अनेक दिवसांपासून अनेक वर्षांपासून मी लहानपणापासून माझे वडील हे पण शिवसैनिक होते आणि मी लहानपणापासून शिवसेनेचा सगळा प्रवास बघितलेला आहे त्यामुळं पेलण्याची ही आपल्यामध्ये आहे आणि युवासेनेत पण साहेबांच्या मार्गदर्शन असेल वरुणजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं आहे आणि आता राऊत साहेबांच्या उद्धव उद्धवसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा आहे एक अजेंडा जे पक्ष सोडतील जातील त्यांचं काही विषय नाही जे राहतील आणि जे नवीन येतील आपण त्यांच्या मार्गदर्शन करू आणि पक्ष वाढू पण काही लोक पक्ष सोडायचे आत आजच आपल्या पदाची नियुक्ती झाली आहे आता सर्वांचं मार्गदर्शन घेऊन आपण सर्वांची चर्चा करू